गुरू आणि शिष्य. नव्याने दीक्षा घेतलेला शिष्य आपल्या गुरूंना म्हणाला, गुरुदेव, मला साधना करावी असे अजिबात वाटत नाही. खूप प्रयत्न करूनही मन भगवंतावर स्थिर होत नाही. गुरु काही वेळ शिष्याकडे पाहत राहिले, जणू काही ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. ते म्हणाले, तुझं बरोबर आहे वत्सा, तुला इथे लक्ष केंद्रितही करता येणार नाही. तू दूर कुठेतरी शांत ठिकाणी जाऊन ध्यान कर. कदाचित तू तिथे लक्ष केंद्रित करू शकशील. आपण आज संध्याकाळी तिथे जाऊ. सूर्यास्त होताच दोघेही जंगलाच्या दिशेने चालू लागले. गुरूंच्या हातात कमंडल आणि शिष्याच्या हातात एक पिशवी होती, जी तो मोठ्या कष्टाने उचलत होता. वाटेत एक विहीर आली. शिष्याने शौचालयात जाण्याची इच्छा व्यक्त केली. दोघे थांबले. अतिशय काळजीपूर्वक शिष्याने ती पिशवी गुरुजवळ ठेवली आणि शौचास गेला. निघताना त्याने अनेक वेळा पिशवीकडे नजर टाकली. शिष्य थोडा पुढे गेला असेल इतक्यात टपक असा मोठा आवाज ऐकू आला आणि पिशवीत असलेले काहीतरी विहिरीत पडले. शिष्य धावत आला आणि चिंताग्रस्त स्वरात म्हणाला, गुरुजी, पिशवीत सोन्याच्या विटा होत्या, त्या कुठे गेल्या? गुरुजी शांतपणे म्हणाले, त्या विहिरीत गेल्या. आता तुझे लक्ष विचलित होणार नाही. आता तुझे साधनेत लक्ष लागेल, कारण आता तुझे लक्ष विचलित करू शकेल असे काही राहिलेले नाही. आता मला सांग, पुढे जायचे की जिथून आलो तिथे परत जायचे? आता मन एकाग्र न झाल्याची चिंता राहणार नाही. शिष्याची निराशा दूर झाली. तो म्हणाला, चला गुरुदेव, आपण परत जाऊया. आता माझ्या मनावरचे ओझे उतरले आहे. आता मला पूर्ण विश्वास आहे की मी देवावर लक्ष केंद्रित करू शकेन. तात्पर्य, जोपर्यंत तुम्ही तुमचे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींचा त्याग करत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचे मन तुमच्या ध्येयावर एकाग्र करू शकत नाही. मित्रांनो, ही कथा आपणास कशी वाटली ते जरूर कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.